श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1817व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण तृतीया, बुधवार, दिनांक 16 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक 13/8/1994, बैठक क्रमांक 175, भाग 28वा. आजच्या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, परमेश्वराने पशुपक्ष्यांना मानवासारखे ज्ञान व बोलण्याची शक्ती दिली नसली तरी खूप समज दिलेली आढळते. ही जनावरं एकत्र जमली की दुसऱ्याच्या शरीराच्या पाठीमागे जाऊन तिकडचा वास घेतात, त्यामुळे त्यांना एकमेकांची ओळख पटते. आपल्यापैकीच हेही जनावर आहे याची खूण पटते. उदाहरणार्थ शेळ्या, बैल, गाई, कुत्री इत्यादी तेच करताना तुम्ही नित्याने पाहत असालच. जनावरांना समोरून पुढच्या बाजूने तसा वास घेण्याचे ज्ञान नसते. इतर वेळी मात्र कुत्रा नित्याने येणाऱ्या सर्व प्राणी मात्रांना व माणसांना वासावरून ओळखत असतो. मांजराचा विचार केला तर त्याला रस्त्याचे उत्तम ज्ञान असते. ते एकदा ज्या रस्त्याने जाते तो रस्ता ते कधीही विसरत नसते. नागाच्या बाबतीतही तसे पाहिले तर त्याला बरोबर नागपंचमी असते हे कळत असते. त्या दिवशी तो कोणालाही डसत नसतो. नागाचे वैशिष्ट्य म्हणजे तो महारोगी व्यक्तीला व मद्यपी व्यक्तीलाही कधी चावत नसतो. इतरही वेळी सापाच्या नागाच्या मार्गात कोणी जाऊन त्याला त्रास दिला तर ते तसा त्रास देणाऱ्या माणसाचा सूड घेत असतात. त्यातूनच एखाद्या सापाला नागाला जर ठार मारले गेले तर तो साप किंवा नाग त्या मनुष्याच्या घरात जन्माला येऊन त्रास देऊ शकतो व त्या सापाचे नागाचे वंशातील इतर साप नाग त्या व्यक्तीवर सूड उगवतात. उत्पत्तीचा विचार केला तर नागनागिणीची उत्पत्ती कमी असते, परंतु सर्पाची मात्र अधिक असते. शहरात घारी गिधाडे यांचे प्रमाण खेड्यापेक्षा कमी असते. भगवंताने माकडाचीही उत्पत्ती कशी केली आहे पहा. माकडांमध्ये तर आपल्याला दोन प्रकार विशेष करून लक्षात येत असतात. माकडांमध्ये ज्याचे तोंड लाल असेल त्याला आपण माकड म्हणतो व ज्याचे तोंड काळे असेल त्याला वानर म्हणतो. त्या वानरांना बुद्धी व समज खूपशी असलेली दिसून येते, म्हणून त्या वानरांना त्यांचा पुढील जन्म मानवाचा मिळू शकतो. तसेच परदेशातही गोरीला वानर म्हणून एक प्रकारची मोठाली वानरे आहेत, त्यांनाही खूप समज असते असे दिसून येते. ह्या गोरीला वानरांचाही पुढील जन्म मानवाचा असू शकतो. हे सर्व परमेश्वरी सूत्र आहे, आम्ही हे सांगू शकतो.
प्रत्येक जीवाला पुनर्जन्म असतो, परंतु पुढील जन्म कोणाला कोणता मिळेल हे सांगता येत नाही. आपल्याकडे विवाहाचे वेळी सप्तपदीचा संस्कार पूर्वीपासून चालत आलेला आहे. अगदी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला लग्न झालेल्या स्त्रिया प्रदक्षिणा मारताना पुढील जन्मी हाच पती मिळू दे अशी ईश्वराचरणी प्रार्थना करीत असतात. हे सर्व केवळ भगवंतापाशी पुन्हा मानवाचा जन्म मिळवण्यासाठी त्या प्रार्थना करीत असतात. अशी प्रार्थना करणे हे प्रत्येकाचे कामच आहे, पण भगवंत तुमची प्रार्थना ऐकतीलच याची खात्री देता येत नाही. भगवंताने मनुष्याला वाचा दिल्याने तो सर्व काही मुखाने बोलू शकतो. या बोलण्यात चांगले वाईट असे सर्व प्रकारचे तो बोलू शकतो. त्यामुळेच मनुष्याच्या जीवनात पाप आणि पुण्य हे दोन्ही घडणे चालूच असते व त्या पाप पुण्याप्रमाणे त्याचे भविष्यही बदलत असते. भगवंत काही वेळा मात्र मुखी बहिरी माणसे जन्माला घालून त्यांना मूकपणे त्यांनी पूर्वजन्मात केलेली पापे फेडायला ते पाठवीत असतात. अशी मुकी माणसे एकीकडे पापे फेडत असताना त्यांना वाचा नसल्याने ते नवीन अधिक पापे काहीही गैरबोलून करूही शकत नसतात. ही सर्व भगवंताचीच किमया आहे. या कारणामुळेच आम्ही तुम्हाला सदैव चांगलेच बोलायला, भगवंताचे नाव उच्चारायला सांगत असतो. वाईट बोलण्याने व वागण्याने तुम्ही पापाचेच धनी होत असता. आजच्या या कलियुगात बहुतेक माणसांना पाश्चात्य देशात जाण्याचे खूप आकर्षण लागलेले दिसते. त्यातून आपली भक्तमंडळीही काही सुटलेली नाही. आपल्या काही भक्तांची मुले जी यापूर्वी तिकडे परदेशात शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी 2 वर्षांसाठी सांगून गेलेली होती, ती सुद्धा तिकडे जाऊन तेथील वातावरणात रमली आहेत. परदेशात आपल्या येथे मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा अधिक पैसा मिळतो हेच त्यामागचे कारण दिसत आहे. ही सर्व मुले 2 वर्षांच्या मुदतीसाठी खरे पाहता गेली होती. एकंदरीत विचार केला तर मी तुम्हा सर्व भक्तांना हेच सांगेन की तुम्ही कोणीही तुमच्या मुलांना परदेशी पाठवण्याच्या मागे लागू नका व त्यासाठी माझ्याकडे येऊही नका. तुम्ही तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर तुमच्या मुलांना तिकडे पाठवा. ही तिकडे गेलेली मुले खरे पाहता आपल्या देशाची रत्नेच आहेत. त्यांनी या देशासाठी प्रगतीसाठी येथेच राहणे गरजेचे आहे. परदेशात पैसा तुमच्या मुलांना जरूर मिळेल,
परंतु ती मुले हळूहळू जसा काळ लांबत जाईल तशी तुमच्यापासून दुरावतील. तुमच्यात आज जे प्रेम आहे ते पुढे राहणार नाही व ती परत न येण्याने तुमच्या पुढील वार्धक्याच्या काळात तुमच्याजवळ नसतील. तुमच्या म्हातारपणी ती मुले आधार बनली पाहिजेत. त्याचप्रमाणे ती मुले येथेच राहिल्यावर त्यांना होणारी मुले ही तुमचा म्हातार वयातील वेळ जायला व आनंद मिळायला उपयोगी पडतील.
तुम्हाला म्हातारपणी एकमेकांच्या तोंडाकडेच नाहीतर नुसते पाहत बसायची वेळ येईल. तेव्हा सर्वांनी तुम्ही याबाबत नीट विचार करा. तुम्हाला व तुमच्या मुलांना इथे राहिल्यावर मी काहीच कमी पडू देणार नाही, हेही लक्षात ठेवा. ती माझी जबाबदारी आहे. तुमच्या जीवनात पैशाच्या ढिगाऱ्याला अधिक महत्त्व द्यायचे की सुखाच्या ढिगाऱ्याला अधिक महत्त्व द्यायचे हे तुमचे तुम्ही ठरवा. तुमची परदेशी जाण्यास उत्सुक असलेली मुले जर लग्नाला योग्य झाली असतील तर त्यांची लग्ने करून द्या व त्यांना संसाराला लावा व उरलेले तुमचे जीवन त्यांच्या व नातवंडांच्या सहवासात येथेच आनंदात घालवा. आज मुलांना परदेशी पाठवायला तुम्ही उत्सुक आहात, परंतु उद्याला त्यांनी तिकडच्याच मुलीशी लग्न केले व जर ते तिकडेच राहिले तर त्यापासून तुम्हाला होणारे दुःख फार मोठे असेल. मध्यंतरी अशाच एका परदेशी गेलेल्या मुलाच्या आईचे निधन झाले तेव्हा त्या परदेशी राहणाऱ्या मुलाच्या डोळ्यात पाणी सुद्धा आलेले मला दिसले नाही आणि तोच मुलगा आईचे वय झाले होते म्हणून ती गेली म्हणून सर्वांना सांगत होता.
ही सर्व मुले परदेशात अनेक वर्ष राहिल्याने, तुमच्यापासून दुरावल्यानेच घडत असते हे लक्षात ठेवा.
हे लक्षात ठेवा. आज माझे म्हणणे कदाचित तुम्हाला पटणार नाही, पण पुढील जीवनात मिळणाऱ्या आनंदाकडे पाहायचे असेल तर तुम्ही कोणीही तुमच्या मुलांना परदेशी पाठवण्याच्या आकर्षणात अडकू नका.
आजची तुमची गुणी मुले उद्या येथेच भारतात राहून तुमच्या व या भारतभूमीच्या उपयोगी पडावीत व त्यातच तुमच्या सर्वांचा उद्धार होणार आहे.
तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनातील उर्वरित काळ ईश्वराची सेवा करण्यासाठी लावा. तुमची मुले येथे राहिल्याने ती तुमचीच म्हातारपणी सेवा करतील. आई वडिलांची सेवा करणे हे सुद्धा भाग्याचे असते, हे या तरुण मुलांनीही लक्षात ठेवावे. मी तुम्हाला गुरुस्थानी आहे, मी तुम्हाला जवळून ओळखत पाहत आलो आहे, त्यामुळेच हे मी तुम्हा सर्वांना सांगू शकतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.